तर राजकोटमधील शिवरायांच्या पुतळ्याचं आज अनावरण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. पुतळ्याचं अनावरण दुपारी बारा वाजता होत आहे. शिवरायांच्या पुतळ्याची पूजा आणि आरती ही होणार आहे. एकनाथ शिंदे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर कणकवली येथील कारंजे गावात नारायण राणे यांच्या गोशाळेचा देखील शुभारंभ होणार आहे. तर शिवरायांच्या पुतळ्याचं आज अनावरण होत आहे. मालवणमध्ये हे अनावरण होणार आहे. एकनाथ शिंदे देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर या पुतळ्याचं पूजन आणि आरती सुद्धा केली जाणार आहे. राजकोट किल्ल्यावरच्या शिवरायांच्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. तर या संदर्भातली माहिती घेणार आहोत आपले प्रतिनिधी उमेश परब यांच्याकडून. उमेश, कशा पद्धतीने या कार्यक्रमाची आखणी करण्यात येते, कारण शिवरायांचा हा मोठा पुतळा आता त्याचं अनावरण होत आहे, कशा पद्धतीने?
नव्याने उभार नव्याने उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आता शंभर टक्के काम पूर्ण झालेलं आहे आणि आज त्या पुतळ्याचा पुतळ्या जो अनावरण जे आहे ते आज होणार आहे. मुख्यमंत्री devnadr fadanvis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्याच्यासोबत अनेक मंत्री जे आहेत ते आज सिंधुदुर्ग होणार आहेत आणि हा जो पुतळा आहे त्या पुतळ्याचं अनावरण जे आहे सुरुवातीला पूजन होईल, आरती होईल आणि हा पुतळा जो आहे त्या पुतळ्याचं अनावरण होणार आहे. अगदी ऑगस्टमध्ये हा पुतळा कोसळला होता, दुर्घटना घडली होती आणि त्यानंतर मालवणमध्ये अनेक राजकीय नेते आले, आरोप झाले, प्रत्यारोप झाले, मात्र शिवप्रेमींनी सुद्धा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो लवकरात लवकर उभारला जावा अशी मागणी लावून धरली होती आणि अगदी वर्षभराच्या आत या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो आता मालवण राजकोटमध्ये उभारला गेलाय. राम सुतार यांच्या कंपनीला हे काम देण्यात आलं होतं. अगदी मजबूत पुतळा जो आहे तो या ठिकाणी बनवण्यात आलेला आहे. ब्रॉन्झ धातूपासून हा पुतळा बनवण्यात आलेला आहे. तब्बल त्र्याऐंशी फूट उंच असा हा पुतळा आहे आणि पूर्णाकृती पुतळा, तलवारधारी पुतळा जो आहे तो पुढील शंभर वर्ष टिकेल अशा पद्धतीने हा पुतळा बनवण्यात आलेला आहे. एकूणच या संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर हा पुतळा कधी उभा राहील याची सर्वांचंच याकडे लक्ष लागलं होतं. मात्र वर्षभराच्या आत या ठिकाणी हा पुतळा उभारला जातोय, उभारला गेलाय आणि त्या ठिकाणी आज मुख्यमंत्र्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या पुतळ्याचं अनावरण होताना पाहायला मिळतंय.